नमस्कार, loksatta live मध्ये आपले स्वागत आहे. टेलिव्हिजन विश्व आणि प्रेक्षकांमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून एक चांगलेच आणि घनिष्ठ असे नाते निर्माण झालेले आपण पाहिलेच आहे. पण याच नात्यामध्ये बिग बॉस हा कार्यक्रम गेल्या काही वर्षांपासून TRP रेटिंगमध्ये जिथे वरच्या स्थानी होता, तिथेच आता मात्र पहिल्या 10 कार्यक्रमांमध्ये देखील बिग बॉसला स्थान मिळवता आलेले नाही. त्याच दरम्यान नागिन या कार्यक्रमाने मात्र बिग बॉसवर बाजी मारलेली पाहायला मिळत आहे. TRP रेटिंगमध्ये या आठवड्यामध्ये सोनी टेलिव्हिजन वाहिनीवरील सुपर डान्सर या कार्यक्रमाने 10वे स्थान मिळवले आहे, तर कपिल शर्माच्या the Kapil Sharma show या कार्यक्रमाने तिसऱ्या स्थानावर झेप घेतली आहे. त्यामुळेच नागिन 2 या मालिकेने जास्त अंक मिळवत या मालिकेच्या याद्यांमध्ये पहिले स्थान मिळवत TRP रेटिंगवर कब्जा केला आहे असेच पाहायला मिळत आहे. तसेच कलर्स वाहिनीवरील शक्ती अस्तित्व के पहचान की या मालिकेने दुसऱ्या स्थानावर समाधान मानले आहे. तसं पाहायला गेलं तर झी TV आणि स्टार्स प्लसवरील मालिका देखील या यादीमध्ये दिसत आहेत. कुमकुम भाग्य, ये है मोहब्बतें, तारक मेहता का उल्टा चष्मा, ये रिश्ता क्या कहलाता है आणि सोनी वाहिनीवरील सुपर डान्सर या कार्यक्रमाने TRPच्या यादीमध्ये चांगलीच झेप मारलेली पाहायला मिळत आहे. पण त्या तुलनेमध्ये बिग बॉस हा अतिशय लोकप्रिय झालेला कार्यक्रम इतका पिछाडीवर का गेला याचे कारण अद्यापही स्पष्ट झालेले पाहायला मिळत नाहीये. या कार्यक्रमामध्ये सलमानची सूत्रसंचालनाची शैली कुठे कमी पडते का अशीच प्रश्नचिन्ह अनेकांच्या मनात आता उद्भवत आहेत. दरम्यान नागिन या कार्यक्रमाने बाजी मारल्यामुळे सध्या प्रेक्षकांमध्येही उत्साहाचे वातावरण पाहायला मिळते. एकता कपूरची निर्मिती असणाऱ्या या कार्यक्रमाचे हे दुसरे पर्व आहे. त्यामुळे डेली सोप क्वीन म्हणून एकताही या तिच्या पदावर कायम राहतानाच दिसणार आहे. दरम्यान टेलिव्हिजन आणि बॉलिवूड जगतातील अधिक बातम्यांसाठी भेट द्या loksatta.comला.